गुरुजी, विवाहासाठी गुणमिलन योग्य आहे काय?
हम्म असं आपलं मत?
आजकाल विवाह ठरवायचा म्हटलं की लोक गुण बघतात आणि अठरा किंवा अठरापेक्षा जास्त गुण जमले की पत्रिका जमली असा लोकांचा समज होतो.
हम्म अच्छा, म्हणजे गुण बघतात आणि अठरा आणि अठरापेक्षा जास्त म्हणजे काय आहे, तर गुण एक पासून आठ पर्यंत आहे.
हम्म. हो. हां. हो.
वर्ण ते वश्य, ओळीनं त्यांना क्रमानं नंबर दिलाय.
हम्म.
हा, वर्ण एक, वश्य दोन, तारा तीन, गण चार, हा, ग्रहमैत्री पाच, त्याच्यानंतर गण बघतो ना आपण राक्षस वगैरे, तर गण सहा, हा, भ्रुकुट सात आणि नाडी आठ. हे सगळे गुण एकत्र केल्यानंतर छत्तीस होतात.
हो.
मग समजा प्रत- तुमचे स- त्या जोडीचे छत्तीस पैकी छत्तीस गुण जमले तर छान चालायला पाहिजे ना,
हम्म.
हो.
हो.
बरोबर आहे ना? मग मला सांगा, छत्तीस गुण मिळून सुद्धा घटस्फोट का होतात?
नेमका हाच प्रश्न माझ्या डोक्यात होता, म्हणूनच मी तुम्हाला हा प्रश्न विचारला.
अच्छा, मग माझा एक प्रश्न असा आहे की गुणमिलन बघावं की मनोमिलन बघावं?
मनोमिलन बघायला पाहिजे ना.
करेक्ट, मनोमिलन बघायला पाहिजे.
हम्म.
हा, मग आपण असं म्हणूया का, गुणमिलन घाला चुलीत, बघूया मनोमिलन.
हो. हां.
हा, याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चित जाणून घेऊया. चालेल का?
हो.
हो ना.
कट कर.